माझे ऐकल्याची वचन, तुझ कोप येईल पूर्ण, या लागी दाके माझे मन, पूर्ण कथन सांगावया.
कसं वाटतंय? हा, सुंदर आवाज आहे वाटायला, पण हे असंच होतंय, बसले कोपरा धरून. त्या ठिकाणी म्हणले माझे धाके मन तुझ सांगावया वचन. मी सर्व सांगू शकते म्हणल्या, पण मला जर मन धाकतंय, मला भीती वाटती, तुझा जर राग अनावर झाला रामा तर माझं काही खरं नाही. आणि म्हणून मी जे काही घडलंय का ते सांगते म्हणल्या, पण माझ्यावर तो क्रोध होऊ नये, माझ्यावर राग करू नये, असं प्रभू रामचंद्राला कैकेयी माता बोलू लागल्या.
ऐकोनी कैकईचे वचन, रामे तिचे धरिले चरण, ऐसा महापापी कोण, जो अमृत वचन विरोधी.
असा महापापी कोण आहे माता? आपल्या मातेचे वचन आणि आईच्या शब्दाच्या पलीकडं विरोधात जाईल असा कोण मुलगा आहे का म्हणले? मी तुमचे दोन्ही चरण धरतो, मी लोटांगण घालतो ना कैकेयी माता, कोण म्हणताय? म्हणून राम आहे. कथा झाली त्रेतायुगामध्ये, हे महाकाव्य आज याला डोक्यावर घेतात नवे नवे. राम म्हणता रामाची व्हायजे, पदी बैसुनी पदवी घ्यायची, एवढं सामर्थ्य या ग्रंथाचं. त्रेतायुगातली कथा कलियुगामध्ये या ठिकाणी ऐकल्या जाती, गायल्या जाती. कशामुळं? हे रामानं तसं वर्तन केलं. सावत्र आईनं वनवास वाट्याला दिलाय, तरी प्रभू रामचंद्र म्हणतात आई मी तुमच्या पाया पडतो, तुमचं दर्शन घेतो आणि तुम्ही जे म्हणता ते शब्द मी पाळतो. आताचा राम म्हणला असता सावत्र कैकेयी का? बरोबर आहे का? इथं तर काय कलियुग आहे. ऐका कलियुगाची थोरी, पुत्र तो झाला पित्याचा वैरी. आणि त्या नियमाप्रमाणे म्हणले किंवा कलियुग हे कसं आहे, कठीण आहे, असत्यालाच थारा देतं, बरोबर. असत्याशी रिजले जन पापा देती अनुमोदन करेती हेळण संताचे. हे कलियुगामध्ये सत्याला नाही, हा थाराच नाही महाराज. आणि म्हणून करता म्हणले या ठिकाणी असं कधी होणार नाही म्हणले, तुमच्या शब्दाच्या विरोधात मी जाणार नाही, म्हणून मी तुमच्या चरणावर नतमस्तक होतो, तुमच्या चरणाची शपथ घेऊन सांगतो, मी राग करणार नाही, बोला ना माता, असं प्रभू रामचंद्र बोलू लागले.
त्रिसत्य सत्य जाण, तुझे वचन मज प्रमाण, वाहे तो वचिष्ठ आन, विकल्प पूर्ण सांडी माये.
विकल्प पूर्ण सांडी माय. आई, मनातला विकल्प काढून टाका. जसा तुमचा भरत आहे तसाच मी राम आहे. जशी सुमित्रा कौशल्य आहे तशीच कैकेयी माझी माता आहे. आई, मी धरलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्या मनात विकल्प येऊ देऊ नका. हे कुणाचे शब्द आहेत? प्रभू रामचंद्राचे. आणि म्हणून म्हणले या ठिकाणी मी वशिष्ठ गुरुची, या सूर्यवंशाचे जे कुलगुरू आहेत का त्यांची आण वाहतो, त्यांची शपथ वाहतो. आणि काय करतो म्हणले या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो, तुमच्यावरती मी क्रोधायमान होणार नाही माता, लवकर सांगा काय झालंय काय झालंय असं त्या ठिकाणी आणि बोलू लागले.
ऐकोनी श्रीरामाचे निर्वाण, कैकई उल्हास आपण, रामे करावया वन प्रयाण, धर्मवचन उद्घोती.
एवढी सर्व विनंती केल्याबरोबर त्या ठिकाणी रामाने सांगितलं, माता काही आज्ञा असू द्या ना, मला सुख येऊ द्या दुःख येऊ द्या, मी कुठलंही काही दाखवणार नाही. म्हणून सर्व प्रभू रामचंद्र असं बोलल्याच्या नंतर म्हणले त्या ठिकाणी कैकेयी मातेनं बोलण्यास सुरुवात केली. हे काय यांना मूर्छा आली का बेशुद्ध पडलेत, काही बोलत नाहीत, हे सर्व सांगण्यासाठी कैकेयी मातेनं सुरुवात केली. आणि कैकेयी मातेनं सांगितले, रामा ऐका, भरताला राजगादी अयोध्येची आणि तुमच्या वाट्याला वनवास या. रामा तुला वनवासाचं गमन आहे, भरताला राजगादीवरती प्राप्त व्हायचंय आणि हेच या ठिकाणी घडणार आहे. आणि याच्यासाठी काय झालंय पुढच्या वेळी सांगतात.
कैकईची युक्ती कैसी, राम करावा वनवासी, धर्मवचनाचे पासी, श्रीरामासी दृढ बांधवे.
स्वतःच्या मालकाबरोबर युक्ती लावली या बाईनं. अगोदर राजा दशरथ जिंकून बांधून घेतलं, आता जगाचे मालक प्रभू रामचंद्र आहेत, इथं मोकळीक दिली घेतली. आणि अशाच काही काही म्हणतात का नाही? नाही, काही काही नाव नाही कुणाचं, आपल्या काही काही तशाच म्हणतात. नग माय उगाच कशाला तुम्हाला म्हणायचंय, तुम्हाला तर बोलायसारखंच नाही. काय झालंय सांगा तर, नको नको पुन्हा तुम्ही राग करतात, नाही बोललेलंच बरं. आणि तू तू काय होतं हे नाही म्हणलं का नाही, नाही बोललेलंच बरं म्हणलं का त्या पुरुषाला वाटतंय काहीतरी घडलंय का, हे सांग ना लवकर. नाही ना जाऊ द्या काय नाही. आता या बाईनं ते केलं प्रभू रामचंद्राला. काय झालंय आई, काय झालंय? नको रामा तुला राग येईल. आम्हाला काही राग येत नाही, मी तुमची पायाची शपथ घेतो, तुमचे चरण धरतो. पण बाईनं युक्ती लावली, म्हणल्या जसं मालकाला अगोदर म्हणले होते का तसं दृढ म्हणले बांधून घ्यायचं कुणाला, रामाला बी. मी काही बी बोलले तरी तुम्हाला राग नाही आला पाहिजे, बरोबर आहे का? आणि म्हणून म्हणले या दृढ बंधनामध्ये प्रभू रामचंद्राला काही काही मातेनं युक्ती करून बांधून घेतलं, त्याच्याशिवाय आपल्या भरताला राजगादी मिळणार नाही आणि राम वनवासी होणार नाही हे ठाम ठरविलं काही काहीनं आणि त्याप्रमाणे युक्ती करू लागल्या.
दृढवरा दृढवराचे वरबंधन देणे दशरथासी दुःख संपूर्ण, ते निवारिले रघुनंदना प्रतिज्ञा प्रमाण वनवासा.
जे काही तुझ्या पिताश्रीला बंधन झालंय, दुःख झालंय, त्याचं कारण आहे तुला वनवास आहे आणि भरताला राजगादी. या दृढ बंधनामध्ये ते गुंतून पडलेत म्हणून त्यांची ती अवस्था झाली. या हे रामा प्रभू रामचंद्राला आणि कैकेयी माता सांगू लागल्या, रामा ऐक, तू म्हणलायस रागवणार नाही, राग करणार नाही म्हणून तुला सांगायला लागले म्हणले. आणि म्हणून हे जे काही तुझे पिताश्री पडलेत का यांच्याकडून मी दोन वर मागितले होते त्या वराची पूर्तता म्हणून माझ्या भरताला राजगाती रामा तुझ्या वाट्याला वनवास आहे आणि तेच तुझ्या वडिलाला सहन झालं नाही म्हणून यांची मूर्छागत अवस्था झालेली आहे, असं कैकेयी माता बोलू लागल्या.
राज्य सांडोनी वना जाता, दुःख नाही श्री रघुनाथा. वन विभाग मन उल्हासता, लंकनाथ वदार्ती.
मात्र हे झालं कैकेयीच. प्रभू रामचंद्र याचं सर्व निवारण करणार आहेत म्हणले. निवारील रघुनंदन, याचं निवारण करणार आहेत. आणि वनवासाला काय जाण्यासाठी प्रभू रामचंद्राला नाथ बाबा म्हणले दुःख कुठलंही प्राप्त होणार नाही. आणि या सर्व गोष्टीचं कारण जे काय आहे प्रभू रामचंद्राचा वनवास आहे. तर अगदी आनंदानं या चौदा वर्षे चौदा दिवसाच्या वनवासाचा स्वीकार प्रभू रामचंद्र करणार आहेत आणि उल्हासानं आनंदानं राजा रावणाचं त्या ठिकाणी लंकानाथाचा वध करणार आहेत. पुढेही त्यांना काही भरपूर कार्य करायचे तर म्हणून कुठलाही संकोच न बाळगता आपल्या सावत्र आईचा शब्द आणि वडिलांनी दिलेले दोन वर याची पूर्तता करण्याकरता प्रभू रामचंद्र वनाला गमन करणार आहेत. आणि वनाला गमन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय काय अविद्येची अवस्था होणार आहे, कुणाला किती दुःख होणार आहे, राजा दशरथजीची काय अवस्था होणार आहे, हा सर्व असणारा कथाभाग आपल्याला मात्र उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायचा आहे.
एका जनार्दनी शरण झाले श्रीरामाचे गमन, पुढा करावया वन विभामन सावधान अवधारा.
आपल्या जनार्दन स्वामीला शरणांगती पत्करली नाथबाबानं. सांगू लागले प्रभू रामचंद्राचं आगमन झालेलं आहे. हे सर्व ऐकलं आणि ऐकल्याच्या नंतर अगदी भगवंतानं मनोमन ठरवलं त्या ठिकाणी काही हरकत नाही म्हणले आणि वनाला गमन करण्याकरता प्रभू रामचंद्र या ठिकाणी सज्ज झाले. ते वनाला गमन करणार आहेत. मात्र तो कथाभाग मी तुम्हाला उद्याच्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी ऐकू घालील. मी माझ्या जनार्दन स्वामीला शरणांगती पत्करतो. का पत्करतो? तर आधी गुरुशी वंदावे मग साधन साधावे. मग हे गुरुचे कृपेने हे सर्व काही मी करतोय, म्हणून माझे हे गुरुवर्याचे या ठिकाणचे बोल आहेत. किंवा माझी ये भक्ता काही संसाराची चिंता, काही समर्थाची कांता कोरान्न मागे, किंवा त्याच्या पुढे असणार श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजी अशी कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. मग माऊली म्हणले कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला आणि काय उणे त्याला सांगा जोजे. पण हे हितवर झालं म्हणले. मग माऊलीला प्रश्न विचारला तुमचं कसं आहे? ते म्हणले ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आणि आता उदरलो गुरु कृपे. गुरुच्या कृपेशिवाय काय होत नाही. माझ्यासारख्या येड्या मुड्या माणसानं पण या ठिकाणी म्हणले तुमच्या समोर जरी ही काही सेवा असली पण याला हे गुरुचाच आशीर्वाद आहे, गुरुचाच कृपा आशीर्वाद आहे म्हणून बोलता येतंय. गुरुशिवाय काहीच नाही. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला ना हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. मनाच्या मार्गाने जाता येत नाही. कुठलंही क्षेत्र असू द्या, कुठलंही आपलं जीवन असू द्या, त्याच्यामध्ये प्रत्येकाला गुरु लागतो. तसं नाथबाबा म्हणले मी माझ्या गुरुच्या कृपेनं हे ज्ञान तुम्हाला सांगतोय, उद्याच्या अध्यायामध्ये तुम्हाला ऐकायचंय, पण मी माझ्या गुरुची शरणांगती पत्करतो.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण अयोध्या कांड एक कारिटे श्रीराम गमन नामे पंचोध्याय.
पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान पवन.